झाशीमध्ये एक सामूहिक बलात्काराची धक्कादायक घटना घडली आहे. सहावीत शिकणाऱ्या मुलीवर तिच्यासोबत शिकणाऱ्या दोन मुलांनी बलात्कार केल्याची भयंकर घटना घडली आहे. ही घटना पोलिसांना सांगितल्यानंतर पहाटे दोन किशोरवयीन विद्यार्थ्यांना त्यांच्या घरातून ताब्यात घेतलंय. तपासावेळी पोलिसांना समजले की ज्या दोन मुलांनी हे कृत्य केलंय त्यांना मोबाईलवर पॉर्न व्हिडिओ पाहण्याचं व्यसन जडलं होतं. पोलिसांनी त्यांचा मोबाईल तपासला, त्यावेळी त्यांच्या मोबाईलच्या गॅलरीत पॉर्न फिल्मच्या क्लिप्स मोबाईलमध्ये आढळून आल्या आहेत. ज्या दोन मुलांनी आपल्याच वर्गातील मुलीवर सामूहिक बलात्कार केलाय त्या दोघांच्याही मोबाईलमध्ये मोबाईल ॲप इन्स्टॉल केले. ही मुलं शाळेतही पॉर्न फिल्म बघत होती. पॉर्न फिल्म पाहत असतानाच त्यांनी वर्गातील मुलीला एका निर्जन स्थळी घेऊन गेले होते. त्यानंतर हे प्रकरण उघडकीस आल्यानंतर मुलीचीही वैद्यकीय तपासणी करून मुलांना ताब्यात घेण्यात आलं. त्यानंतर त्यांची रवानगी बालसुधारगृहात करण्यात आली. बांभोरी कला परिसरात राहणाऱ्या सातवीतील दोन मुलांनी सहावीच्या मुलीवर सामूहिक बलात्कार केल्याची खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. त्या दोन्ही मुलांनी तिच्या शाळेतून एका निर्जन स्थळी तिला घेऊन जाऊन तिच्यावर अत्याचार केला होता. त्यानंतर ही घटना उघडकीस आल्यानंतर पोलिसांनी त्या दोघांनाही ताब्यात घेऊन चौकशीला सुरुवात केली. मुलीच्या कुटुंबियांना या घटनेची माहिती मिळाल्यानंतर त्यांना धक्का बसलाय. त्यानंतर मुलीच्या पालकांनी या घटनेची माहिती पोलिसांना देऊन मुलांना ताब्यात घेण्याची विनंती केली. मात्र या घटनेची माहिती पोलिसांना समजली असल्याचं मुलांना समजल्यानंतर मात्र त्या दोघांनीही घरातून पळ काढला होता. मात्र पोलिसांनी त्यांचा शोध चालूच ठेवला. त्यामुळे ही दोन्ही मुलं घरी आल्याचं समजताच पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलं. या दोघांचंही वय 13 आणि 15 असल्याचं पोलिसांनी सांगितलं.